किरण काळे प्रकरणाचा सखोल तपास व्हावा, खासदार निलेश लंके यांचे अप्पर पोलीस अधीक्षकांकडे मागणी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण गुलाबराव काळे यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचा सखोल आणि निपक्षपाती तपास व्हावा, अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे यांच्याकडे सविस्तर निवेदनाद्वारे केली आहे. खासदार निलेश लंके यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह अप्पर पोलीस अधीक्षकांची शनिवारी भेट घेऊन काळे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचे ठामपणे सांगितले. दरम्यान निवेदनात नमूद करण्यात आले आहे की किरण काळे हे गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सक्रिय असून नुकतेच त्यांनी अहिल्यानगर महापालिकेतील तब्बल 350 ते 400 कोटी रुपयांच्या कथित भ्रष्टाचाराचा पर्दाफाश प्रसार माध्यमांसमोर केला होता. या आरोपानंतर काही दिवसातच दिनांक 21 जुलै 2025 रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात भारतीय न्याय दंड संहिता कलम 376(1), 504, 506 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. खासदार निलेश लंके यांच्या मते ही घटना राजकीय सूडबुद्धीने प्रेरित असण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुन्हा दाखल होऊनही अद्यापपर्यंत कोणताही सखोल तपास झालेला नाही, हे विशेष चिंतेचे असून पोलीस नियंत्रणावर राजकीय दबाव असल्याचे संकेत मिळत आहेत, असेही त्यांनी निवेदनात नमूद केले आहे. पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करताना व तपासाच्या प्रक्रियेत तटस्थता बाळगणे अत्यंत आवश्यक आहे. गुन्ह्याचा योग्य तपास होऊन सत्य बाहेर येणे हाच न्याय प्रक्रियेचा गाभा आहे, असे स्पष्ट करत लंके यांनी हा गुन्हा जिल्हा पातळी बाहेरील स्वतंत्र पोलीस यंत्रणेकडे सोपवण्यात यावा अशी जोरदार मागणी केली आहे.
आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांच्यावर एक 5-6 दिवसापूर्वी एक टेक्निकल गुन्हा दाखल झाला. तो म्हणजे 376चा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये आम्हाला खात्री आणि विश्वास आहे की या केसशी किरण काळेचा कुठलाही संबंध नसताना काहीतरी बदनामी करण्याच्या उद्देशाने हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याबाबत आम्ही सर्व महाविकास आघाडीतील सर्व शिष्टमंडळ आम्ही आता पोलीस अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की या केसची निपक्षपाती चौकशी करा आणि असे जे शहरामध्ये अनेक गुन्हे घडत जातात त्यावर सुद्धा तुम्ही अंकुश ठेवला पाहिजे. कारण मधल्या कालखंडामध्ये शिवसेनेचे माजी महापौर भगवानराव फुलसौंदर यांच्यावर एक गुन्हा दाखल झाला. शिवसेनेचे दुसरे एक शहर प्रमुख म्हणून दिलीप सातपुते यांच्यावर एक गुन्हा दाखल झाला. आमचे राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष आमचे अभिषेक भैया कळमकर यांच्यावर पण एक गुन्हा दाखल झाला होता. विक्रम राठोड असू, आमचे योगीराज गाडे असू, आमचे माजी आमदार भैयांवर सुद्धा अशा पद्धतीचे काही गुन्हे दाखल झालेले आहेत. या नगर शहरामध्ये पोलीस बळाचा वापर करून अनेक पाचशे खोटे गुन्हे दाखल होत आहेत. त्या गुन्ह्यांच्या बाबत आम्ही आता संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना
गुन्हे दाखल होतात पण शिवसेनेवरच गुन्हे दाखल होतात.
कुठेतरी एखादा माणूस राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना या विशेष करून किरण काळेंवर जो गुन्हा दाखल झाला त्यामध्ये नगरची महानगरपालिका, त्या महानगरपालिकेचे अनेक घोटाळे, त्या घोटाळ्यांच्या बाबत त्यांनी आमचे शिवसेनेचे उपनेते राऊत साहेब, संजय राऊत साहेबांना माहिती दिली आणि त्यांनी प्रेसद्वारे त्या गोष्टी ज्यावेळेस समाजापुढे आणण्याचा प्रयत्न केला. तिसऱ्याच दिवशी किरण काळेंवर गुन्हा दाखल झाला. किरण काळे दुसऱ्या दिवशी त्याच महानगरपालिकेच्या अनेक छोट्या मोठ्या गोष्टींच्या भ्रष्टाचाराबाबत ते लाईव्ह येऊन मीडियासमोर बोलणार होते, पण आदल्या दिवशी रात्री त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि 1:30 वाजता त्यांना अटक सुद्धा केलं. त्यांना कुठल्या गोष्टीची माहिती सुद्धा नाही.
आता अधीक्षकांनी काय तुम्हाला?
अधीक्षकांना सांगितलं आम्ही या केसची निपक्षपाती सखोल अशी चौकशी झाली पाहिजे आणि ज्या महिलेने हा कोणाच्या तरी सांगण्यावरून खोटा गुन्हा दाखल झाला त्या फिर्यादीवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, या मागणी त्या ठिकाणी केलेली आहे.